वर्धेच्या सावंगी मेघे येथे युवकाचा खून तर युवती गंभीर जखमी. मध्यरात्री लोखंडी रॉडने डोक्यावर वार करून आरोपीने युवकाला केले ठार तर युवती गंभीर जखमी. मोहित माहुर्ले असे मृतकाचे नाव तर प्रवीण सोनटके असे आरोपीचे नाव. मृतक आणि आरोपीसह युवती ही चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी. युवतीचा वाढदिवस असल्याने मृतक आणि आरोपी दोघेही आले होते वर्ध्यात. पण वर्धेच्या सावंगी येथे शिकत असलेल्या युवतीच्या रूमवर पोहोचलेल्या मृतक युवकाचा लागला होता आरोपीला सुगावा. मृतक युवक हा युवतीचा नातेवाईक असल्याची माहिती. सावंगी परिसरात Dream and Dreamland City Sai Park येथे किरायाच्या घरात राहत होती युवती. मध्यरात्री युवतीच्या रूमवर पोहोचलेल्या आरोपीने मृतक आणि युवतीवर केली मारहाण. मैत्री संबंधातून संतापलेल्या आरोपीने मृतकाच्या आणि युवतीच्या डोक्यावर केले वार. सावंगी पोलिसांनी आरोपी प्रवीण सोनटक्के याला ताब्यात घेतले आहे. पुढील तपास सावंगी पोलीस करत आहेत.
काल एक सावंगी मेघे येथे साई पार्क ड्रीमलँड सिटी या ठिकाणी आम्हाला एक इन्फॉर्मेशन आली होती की या ठिकाणी एक इसम मृत पावलेला आहे. त्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही त्या ठिकाणी गेले असता एक इसम जो आहे मृत अवस्थेत मिळाला आणि एक मुलगी जी आहे ती जखमी अवस्थेत मिळाली. त्याच्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दोघांनाही ॲडमिट केलं असता मुलगा हा मृत पावल्याचे डॉक्टरांनी घोषित केले आणि जी मुलगी आहे ती सिरियस कंडिशनमध्ये आहे. तिची जी रूममेट आहे तिच्या स्टेटमेंटवरून आम्ही काल एक मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे.
आरोपीला
ह्या गुन्हा मैत्रीतून झाला असावा असं प्रथमदर्शी तरी वाटतंय आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडे सविस्तर चौकशी सुरू आहे.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.